पारनेर तालुक्यातील अळकुटी येथे भारतीय निवडणूक आयोगांतर्गत ईव्हीएम मशीनचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलंय. मतदारांना देखील कळलं पाहिजे की आपण मतदान कोणाला केलं आहे आणि आपण केलेलं मतदान हे आपल्याच उमेदवाराला गेलंय का, यासाठी हे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलंय. या प्रसंगी तलाठी ए बी मंडलिक, त्याचबरोबर वडझिरे मंडलाधिकारी B J Waghmare, S J Patharkar यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रात्यक्षिकं संपन्न झाली आहेत. यावेळी अळकुटी सोसायटीचे चेअरमॅन बाळासाहेब पुंडे, माजी सरपंच साहेबराव बोरुडे, संजय दादा ठुबे, माजी चेअरमॅन महादूशेठ भंडारी, माजी सरपंच सखाराम उजघरे, तुळशीराम शिरोळे, सुभाष भोसले, सुनील वाघुले, ग्रामपंचायत सदस्य शरद घोलप, आरिफ पटेल, कैलास शिंदे, संचालक शशिकांत पुंडे, सावकार शिरोळे, मारुती मस्कुले, सहादू भंडारी, जावेद कुरेशी, पारनेर पोलीस स्टेशनचे चव्हाण साहेब, प्रफुल्ल शिरोळे, गिरीश भंडारी, दत्ता रोकडे, महेंद्र शिरोळे, चंदू म्हस्कुले, संपत परंडवाल आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज आळकुटी या गावी आपण भारत निवडणूक आयोगामार्फत जे व्ही व्ही पॅटचं जे काही प्रात्यक्षिक ट्रेनिंग द्यायचं आहे त्यासाठी आपण आळकुटी या गावी आलेलो आहे. पूर्वी जे काही मतदार लोकांच्या ज्या काही शंका होत्या की आपण जे काही कोणाला मतदान केलं आहे ते मतदान त्याला झालं आहे की नाही झालं याबाबत जी काही शंका होती त्याबाबत निवडणूक आयोगाने त्याच्यावर एक मार्ग काढायचा म्हणून एक व्ही व्ही पॅटचं एक मशीन आ आपल्याला दिलेलं आहे. तर ते गावोगावी ग्रामस्थांपर्यंत, नागरिकांपर्यंत, मतदाना मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी जनजागृती होण्यासाठी माननीय ज जिल्हाधिकारी अहमदनगर तसेच उपविभाग अधिकारी श्रीगोंदा पारनेर दाने साहेब आणि तहसीलदार पारनेर मरकटराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एक टीम तयार करून हे टीम प्रत्येक गावोगावी जाऊन नागरिकांचे प्रबोधन करण्यासाठी आणि तसेच हा रथ जो रथ आहे आपल्याकडे व्ही व्ही एमचा रथ आहे याच्यामध्ये टी व्हीवर स्लाईड शो मार्फतही लोकांना जनजागृती केली जात आहे. तसेच शासकीय तंत्रनिकेतनचे जे काही I T आयचे शिक्षक आहेत, अनुभवी शिक्षक, त्यांच्यामार्फतही लोकांच्या शंका या निरसन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या मशीनबाबत जनजागृती होण्यासाठी या प्रकारचं आयोजन करून गावोगावी लोकांचं प्रबोधन करण्यात येत आहे.
म्हणून व्ही व्ही पॅटचं हे जे प्रशिक्षण किंवा जनजागृती मोहीम या ठिकाणी चालू केलेली आहे, ही आपल्याकडं दोन जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत पूर्णपणे पारनेर तालुक्यामध्ये राबवली जात आहे. आणि आज आपल्या आळकुटी या गावामध्ये या ठिकाणी सकाळी नऊ वाजेपासून या गावातील ग्रामस्थांना, मतदाराला या मशीनच्या ट्रेनिंगबद्दल, या मशीनबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. ठिकाणी मतदाराच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहू, राहू नये यासाठी त्या ठिकाणी या ठिकाणी जे बॅलेट युनिट आहे या बॅलेट युनिटवरती त्या मत त्या उमेदवाराचा क्रमांक, त्या ठिकाणी त्या उमेदवाराचं नाव आणि त्यासमोर त्या उमेदवाराचं चिन्ह असणार आहे. आपण त्या ठिकाणी ज्या उमेदवाराला मतदान केलं आहे ते आपल्याला व्ही व्ही पॅट मशीनवरती आपलं मतदान त्याच उमेदवाराला झालेलं आहे किंवा नाही त्या ठिकाणी ते त्याचा क्रमांक, त्याचं नाव आणि त्या उमेदवाराचं चिन्ह या ठिकाणी स्क्रीनवर दिसणार आहे आणि ती चिठ्ठी कट होऊन या ठिकाणी या व्ही व्ही पॅटच्या बॉक्समध्ये पडणार आहे. ती चिठ्ठी आपल्याला सात सेकंद आपल्या समोर दिसणार आहे. त्यामुळे जोपर्यंत चिठ्ठी कट होऊन आतमध्ये पडत नाही तोपर्यंत आपण त्या मशीन समोरून बाजूला जायचं नाही. सेकंद त्या ठिकाणी आपल्या समोर आपण कोणत्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे हे आपल्याला सात सेकंद त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळं त्या अगोदर कुणीही आपलं मतदानाचं बूथ सोडून बाजूला जायचं नाही.
Bureau chief Uttam Gholap, Shivner Prime, Parner.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.